हाय, नमस्कार, welcome to honeypriya'skhazana. आजच्या व्हिडिओमध्ये लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी pasta ची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचं सॉसेस किंवा मसाल्याची गरज पडणार नाही. घरीच अवेलेबल असलेल्या इन्ग्रेडियंट्सपासून एकदम सोप्या पद्धतीमध्ये तयार करून घेऊ शकतो. मॉर्निंग breakfast असो किंवा eveningsnacks म्हणून झटपट ही रेसिपी तयार करून घेऊ शकतो. चला तर मग झटपट तयार होणारी ही pasta ची रेसिपी बघूया. pasta बनवण्यासाठी सुरुवातीला एका गंजामध्ये 3 ते 4 वाटीपर्यंत पाणी घालायचं आहे. पाणी गरम झाल्यावरती यामध्ये 1 चम्मच तेल आणि थोडंसं मीठ घालणार आहोत. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये 1 वाटीपर्यंत pasta घालायचा आहे. pasta घातल्यानंतर गॅसचा फ्लेम ही मीडियम ठेवायचा आहे आणि pasta ला छान असं शिजवून घेणार आहोत. pasta हे शिजण्यासाठी जवळपास इथे 5 मिनिटेपर्यंत वेळ लागणार. 5 मिनिटांनंतर pasta हे शिजला आहे की नाही हे एकदा बघून घेऊया. त्यासाठी इथे चम्मचमध्ये आपण pasta काढून घ्यायचा आहे आणि चाकूने किंवा चम्मचने इझिली कट होत आहे की नाही ते एकदा बघून घेऊ. चमचेने जर इझिली pasta कट होत असेल तर आपला इथे pasta हे शिजलेला आहे, जास्त ओव्हरकुक करायची गरज नाही आहे. यानंतर pasta ला चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये थोडंसं थंड पाणी घालणार आहोत, जेणेकरून pasta हे ओव्हरकुक होणार नाही किंवा एकमेकांना चिटकणार नाही. अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर हे बाजूला ठेवून देऊ. आता pasta बनवण्यासाठी दुसरीकडे गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये 2 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावरती यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने कट करून घालायचं आहे. हे थोडंसं ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये 2 ते 3 हिरवी मिरच्या छोटे छोटे कट करून यामध्ये घालायचं आहे. हे सुद्धा थोडंसं परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये एक छोटासा कांदा बारीक चिरलेला ते सुद्धा घालायचा आहे आणि 2 चम्मचपर्यंत किसलेला गाजर हे सुद्धा घालणार आहोत यामध्ये. आता हे थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे थोडंसं परतून घेतानाच यामध्ये पाव चम्मच हळद आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा याला थोडंसं परतून घेणार आहोत, जेणेकरून हे छान शिजणार. गाजर हे शिजल्यानंतर यामध्ये 2 चम्मचपर्यंत शिमला मिरची, 2 चम्मचपर्यंत बारीक चिरलेली पत्तागोबी आणि 2 चम्मचपर्यंत हिरवे वाटाणे घालायचं आहे. आता हे सगळे भाज्या 2 मिनिटापर्यंत गॅसचा फ्लेम मोठा करून छान असं शिजवून घेणार आहोत. भाज्या हे छान असं शिजल्यानंतर यामध्ये 2 टमाटर मिक्सरमधून बारीक असं फाईन पेस्ट तयार करून घ्यायचं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. आता या पेस्टला तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून टमाटरचा कच्चा वास राहणार नाही. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे मीडियम ठेवायचा आहे आणि या टमाटर पेस्टला या भाज्यामध्ये 2 ते 3 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत.
यामध्ये 2 ते 3 मिनिटांपर्यंत टमाटर पेस्टला छान असं शिजवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चम्मचपर्यंत पेपर पावडर घालायचा आहे, म्हणजे काळी मिरी पावडर, अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मचपर्यंत जिरे पावडर, अर्धा चम्मच चाट मसाला आणि पाव चम्मचपर्यंत गरम मसाला घालायचा आहे. किंवा यामध्ये तुम्ही 1 चम्मच पावभाजी मसाला किंवा 1 चम्मचपर्यंत मॅगी मसालासुद्धा घालू शकता. आता यामध्ये 1 चम्मचपर्यंत चिली फ्लेक्स घालून हे सगळं भाज्या व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पास्तामध्ये 1 चम्मच पावभाजी मसाला, 1 चम्मच चाट मसाला, 1 चम्मच मॅगी मसाला जरी घालत असेल तर हे pasta खाताना खूपच भारी लागते. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही कोणताही मसाला घालू शकता. हे सगळे मसाले यामध्ये घातल्यानंतर गॅसचा फ्लेम हे कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती 1 मिनिटापर्यंत हे भाज्या छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ झालं आहे की नाही ते सुद्धा एकदा बघून घ्या. आता यामध्ये पाव वाटीपर्यंत कॉर्नफ्लोअर वॉटर घालायचं आहे. कॉर्नफ्लोअर वॉटर बनवण्यासाठी 1 चम्मच कॉर्नफ्लोअरमध्ये पाव वाटी पाणी घालायचं आहे, ते मिक्स करून यामध्ये घालायचं आहे. कॉर्नफ्लोअर वॉटर यामध्ये घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये आपण जे सुरुवातीला बॉईल करून ठेवलेले जे pasta होते ते यामध्ये घालायचं आहे. कॉर्नफ्लोअर वॉटर यामध्ये घातल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा यामध्ये सॉसेस घालायची गरज पडणार नाही आणि pasta हे ज्यूसी ज्यूसी एकदम मस्त असं ग्रेव्हीसारखं तयार होणार. गॅसचा फ्लेम इथे मीडियम ठेवायचा आहे आणि पास्ताला भाज्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाज्या हे पास्ताला छान असं लागणार. त्यानंतर या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे. शेवटी यामध्ये बारीक चिरलेली स्प्रिंग ऑनियन आणि थोडीशी कोथिंबीर घालून गरमागरम हे सर्व करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये ग्रेट केलेला चीज हे सुद्धा घालून तुम्ही इथे सर्व करून घेऊ शकता. तर हे pasta तयार करणे खूपच सोपं आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्याला सॉसेसची गरज पडणार नाही. घरीच असलेल्या सामानापासून आपण हे pasta तयार करून घेऊ शकतो. तर हे साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार केलेला pasta तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.